सोनवणे शिक्षण संकुलात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे English Medium School, Semi English, Junior College व सिनियर कॉलेजमध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संजय कुसाळकर साहेब, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती येवला, ॲडव्होकेट वैभव कदम, हायकोर्ट मुंबई, विजूशेठ पहेलवान, समाजसेवक, सागर पाठक हे, तर अध्यक्षस्थानी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे हे होते. ध्वजारोहण संजय कुसाळकर साहेब यांच्या हस्ते झाले. ध्वज फडकवताच राष्ट्रगीत, राज्यगीत, ध्वजगीत झाले. शिक्षक अझहर खतीब यांच्यामागे सर्वांनी उद्देशिकेचे वाचन केले. मान्यवरांच्या हस्ते सहकार महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय शिक्षक अमोल आहेर यांनी करून दिला. यानंतर संकुलाच्या वतीने आलेले पाहुणे संजय कुसाळकर साहेब, ॲडव्होकेट वैभव कदम, विजू शेठ पहेलवान यांचा सत्कार करण्यात आला. राज्यस्तरीय थाई बॉक्सिंग स्पर्धेत कांस्यपदक मिळवलेली विद्यार्थिनी कुमारी श्रेया शिंदे, क्रीडा प्रशिक्षक राजेश कांबळे, साक्षी देशमुख यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. यानंतर इंग्लिश मीडियम व सेमीच्या विद्यार्थ्यांनी कवायत सादर केली. राजेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी कराटे डेमो सादर केला. विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर नृत्य व नाटक सादर केले. त्यात संदेशे आते हैं, सुनो गौर से दुनिया वालो, इंडिया वाले, ही मायभूमी, तिरंगा, भारत की बेटी, मंजर है नया, Woman World Cup theme drama, Operation Sindoor, Jallianwala Bagh अशा विविध गीतं आणि नाटकं सादर होत असताना संपूर्ण वातावरण देशभक्तिमय झाले होते. प्रमुख पाहुणे संजय कुसाळकर साहेब यांनी आपल्या भाषणात प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत मिळालेल्या संधीचे सोने करा, नियमित अभ्यास, खेळ यावर लक्ष द्या. ॲडव्होकेट वैभव कदम यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आपल्याला दिली आहे, ती राज्यघटना आपल्या हक्काचे संरक्षण करते. अध्यक्षीय भाषणात अरुण भांडगे यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य आणि नाटिका यांचे कौतुक केले. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले आहे, ते स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानद्वारे अबाधित ठेवण्याची शपथ घेऊया. याप्रसंगी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सुदाम सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, सहचिटणीस मयूर सोनवणे, संचालक तथा प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक आर बी गायकवाड, संचालक जीवन गाडे, डॉक्टर भगीनाथ जाधव, जनार्दन जाणराव, आकाश सोनवणे, राजेंद्र सोनवणे, उज्ज्वल जाधव, राजेंद्र सोनवणे, उज्ज्वल जाधव, आदित्य आहिरे, किशोर सोनवणे, संदीप वाकचौरे, संजय पैठणकर, सुनील पुंड, वाल्मिक शिंदे, हरिभाऊ सजन, तेजस सोनवणे, रवींद्र वाकचौरे, मंगेश शिंदे उपस्थित होते.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल अल्ताफ खान, सेमीच्या मुख्याध्यापिका जयश्री परदेशी, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सचिन सोनवणे, सिनियर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुवर्णा कडलक, गणेश सोनवणे, अझीम पटेल, सचिन घोडके, सुनील सपकाळ, सचिन बोडरी, महेश मेहेत्रे, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, निलिमा देशमुख, शर्मिला पवार, सुनीता वडे, शोभा निकम, साक्षी देशमुख, तेजश्री सोनवणे, सुषमा सोनवणे, दीपाली सोनवणे आदीसह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीच्या विद्यार्थिनी कांचन देवरे व विद्या खैरनार यांनी केले, तर आभार प्रदर्शन दीपक खैरनार यांनी केले. योग न्यूज ब्युरो रिपोर्ट, अंदरसूल.